परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 21 डिसेंबर. साधना आणि गुरुकृपा. गुरुकृपे विण नाही आत्मज्ञान, वाऊगा तो क्षीण साधनाचा. गुरुकृपेशिवाय आत्मज्ञान प्राप्त होणार नाही असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. असे असेल तर मग साधनेचा उपयोग काय असा प्रश्न कुणी विचारेल. तर गुरुकृपा होण्यासाठी मुख्य उपाय म्हणजे साधन करणे हा आहे. आत्मज्ञान होते म्हणजे तुम्ही तुमच्या अंतर्यामी असणाऱ्या शुद्ध जाणीव शक्तीपर्यंत पोहोचता. त्या पोहोचण्याच्या वेळेला तुमचे मन नाहीसे झालेले असले पाहिजे, तरच तिथपर्यंत पोहोचता येते. आत्मज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठी जी साधने आहेत ती म्हणजे आपली इंद्रिये, मन आणि बुद्धी. साधना केल्याने ती सर्व संपायला लागतात, म्हणजे त्यांची कार्ये शून्य व्हायला लागतात, थांबायला लागतात. इंद्रियांची कार्य शून्य करणे एक वेळ सोपे आहे. तर्क करायचा नाही असा निश्चय केला तर बुद्धी देखील थांबते. पण मन आवरणे, त्याचे कार्य थांबवणे अतिशय अवघड आहे. मनाचे कार्य म्हणजे मनन, चिंतन, मागचा पुढचा विचार, वासना विकारांसंबंधी विचार, आपले परावे, घरदार, पैसा अडका, नोकरी उद्योगधंदा इत्यादी संबंधीचे विचार. हे विचारचक्र थांबवणे मोठे कठीण आहे. मनाचे कार्य जर थांबले तर आत्मज्ञान प्रगट होते. साधना तर करायचीच आहे. तुमच्या मनाने, बुद्धीने, इंद्रियांनी करायची आहे. प्रयत्नाने, धृतीने, धैर्याने करायची आहे. आणि हे करत असताना मी अमुक अशी साधना करतो हा अहंकाराचा भाव विसरायचा आहे. मी साधना करतो या भावाने साधना कराल तर पदरात काही पडणार नाही. ज्ञान जेव्हा होते तेव्हा ते सद्गुरूंच्या अनुग्रहाने होते, त्यांच्या अनुकंपेने होते, कृपेनेच होते. प्रयत्न करता करता एक दिवस तुम्ही सद्गुरूंच्या दयेला, कृपेला पात्र होता. ही पात्रता निर्माण होण्यासाठी साधना आहे.
साधनेने माझे मी मिळवीन ही अहंकाराची गोष्ट आहे. तुमच्या प्रयत्नाने तुम्ही पात्र होता आणि मग गुरुकृपा होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्ञान झाले असे प्रेमाने सांगणारा कोणीतरी लागतो, नाहीतर ज्ञानाबद्दल देखील संदेह निर्माण होऊ शकतो. सद्गुरूंनी म्हटल्याखेरीज तुमच्या ज्ञानावर शिक्कामोर्तब होत नाही. शिष्याचा संदेह घालवण्याचे काम सद्गुरू करतात. सद्गुरू ओळखतात शिष्याची तयारी किती आहे. साधना म्हणजे कवायत नाही. एकदा जोग महाराज काशीला घाटावर गेलेले असताना त्यांनी पाहिले कितीतरी लोक नाक धरून प्राणायाम करत आहेत, ध्यान लावून बसले आहेत. त्यांच्याकडे पाहून जोग महाराज म्हणाले, हडेल हप्प एक दो एक दो. याचा अर्थ ही साधना नसून हडेल हप्पी आहे. आता ते असे का म्हणाले तर ते सद्गुरू होते, त्यांना ती दृष्टी लाभलेली होती. विनोबाजी एके ठिकाणी म्हणतात, शिष्याच्या आत्मज्ञानावर सही करणे एवढेच सद्गुरूंचे कार्य आहे, बाकी सगळे शिष्यानेच करायचे असते. शिष्याच्या ठिकाणी निर्माण झालेला आत्मज्ञानाचा कोंभ सद्गुरु कृपेचे पाणी मिळाले नाही तर सुकून जाण्याची शक्यता असते. सद्गुरु कृपेने साधक अहंकार रहित होऊन साधनेत स्थिर होतो, शांत प्रसन्न होतो. त्याची शांती, त्याची प्रसन्नता त्याने केलेल्या साधनेच्या खटाटोपातून मिळवली आहे असे तो कदापि सांगणार नाही. तो अधिक नम्र होईल. त्याला प्राप्त झालेले ज्ञान हे त्याच्या कृतीवरून दिसेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.